विचारा.
मित्रांनो, जय शिवराय.
जय
आणि आपल्यासोबत व्यक्ती आहे, एक 2 दिवसापूर्वी मुलाखत घेतली होती, शाकीरभाईचा राजा विकला आणि त्या मुलाखतीमध्ये रडणारी हीच व्यक्ती सौरभदादा, पैलवान व्यक्ती.
हो.
आणि या बैलगाडा क्षेत्रात कितीही धुरंधर व्यक्ती राहू द्या, पण तो सगळ्याच प्रसंगातून जातो. असे सौरभदादा आपल्यासोबत आहे. दादा, प्रथमतः तुमचं अभिनंदन आणि महाराष्ट्रातील तमाम गाडा मालकांकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील. तुमच्या राजाने इथून पुढं तुमचं नाव हे कायम गुलालात ठेवावं. एकदा परिचय द्या तुमचा संपूर्ण, तुमचा परिचय द्या, नाव सांगा पूर्ण.
पहिलवान सौरभ बाबुराव कामटे, कोंढवा, पुणे.
आता सुरुवातीलाच सांगतो की दादांना बोलकं करायचे, दादांना बोलायला कमी येतं, मुलाखतीत पहिल्यांदा आहे. याच्या अगोदर मुलाखत झाली तुमची?
नाही, कधीच नाही. नाही, मला खूप जण नाही का आता फोन करत होते, मेसेज होते की मला घरी येतो हे ते, पण मी मुलाखत आहे ना म्हणजे नाही का कोणाला हेच नाही झालं मग, कारण की मला वेळ पण नव्हता, दिवाळी होती, माझे काहीतरी एक 2-3 कार्यक्रम असतात दिवाळीत आपले पुण्यात सर्वात मोठे, त्याच्यामुळे ना मला कोणालाच वेळच देता नाही आला.
आज पहिल्यांदा. हां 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 हां
त्यामुळं जे ज्यांना ज्यांना माझ्याकडनं मुलाखत गेली ना, मग दिली नाही, मग त्यांना वाटत असेल की ह्या माणसाने आपल्याला मुलाखत दिली नाही. त्यांचे कंटिन्यू फोन होते, येत होते, पण त्यांना प्रथम तर मी सॉरी म्हणतो, कारण की सणासुदीचं कुठंतरी एक माझे एक 2-3 कार्यक्रम मोठे असल्यामुळं मला त्यांना वेळ देताच नाही आला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
का आपले चाकणचे असतील आणि थेऊरवाले कोण पृथ्वीदादांचे कोण नंबर वगैरे घेऊन त्यांचे कंटिन्यू फोन येत होते, ते पण आता मुलाखत आता आपली पाहतील, त्यातून त्यांना मी ह्यातूनच मी तुम्हाला सांगतो की सॉरी, या मुलाखतीत मला देता नाही आलं, तुम्हाला वेळ देता नाही आला ह्याच्याबद्दल.
बरं. हम्म, हम्म. आता तुमचा व्यवहाराचा जो विषय, आपण शाकीरभाईची मुलाखत केली, शाकीरभाई होते त्या मुलाखतीतून तर स्पष्ट झालं, पण बऱ्याच जणांच्या कमेंट वेगवेगळ्या आहेत, त्याच्यावर प्रश्न करूच आपण.
हां,
तुम्ही काय करता अगोदर ते सांगा, काय उद्योग?
आपले पाण्याचे टँकर आहे आणि शेतकरी आहे आपण
प्युअर शेतकरी.
प्युअरमध्ये, असं खानदानी आपण शेतकरी. आपले वडील आजोबा.
घरी किती बैल आहे मग?
4 बैल आहेत माझ्याकडे आता,
बरं, म्हणजे 3 फेऱ्याचा नाद अगोदरपासून आहे.
3 पेरतात ना आजोबापासून.
बरं, कोणते कोणते बैल आहे सांगा ना एकदा.
माझ्याकडे सर्जा, लाडू, वीरा, बिंगी आणि दमन.
हा, हे तिन्ही फेऱ्यात पळतात.
हो, लाडू आता आमचा एक नंबरमध्ये टॉपमध्ये पळतो, आता चांगला बैल पळतो. हो,
मेन मुद्द्यावर येऊ, जो महाराष्ट्राने सगळ्यात जास्त म्हणजे काय असतं, यूट्यूब ज्यावेळेस आम्ही रिसर्च करतो ना की कुठला ऑडियन्स कोणत्या वेळेला कनेक्ट झाला आणि त्याने जास्त वेळ ती मुलाखत बघितली असेल, तर तो एक मधला पॉईंट होता. ज्यावेळेस आई तुमच्या आणि तुम्ही भावनिक झाले आणि रडले, काय प्रसंग होता तो एकदा सांगा कॅमेऱ्यासमोर.
त्यावेळेस आता महाराष्ट्रानेच बघितलेला प्रसंग आहे तो. खरं तर तो दाखवाय नव्हता पाहिजे, पण आता तुम्ही दाखवला गेला.
कारण त्यावेळेस हो,
भावनिक क्षण आहे आणि तो महाराष्ट्राने बघितला पाहिजे आणि तो बघितला, तो रिप्ले करून बघितला लोकांनी, कारण की भावनिक क्षण याच्यासाठी होता की आज तुम्ही वडिलांच्या नावासाठी राजाची खरेदी केली.
ती खरेदी पृथ्वीदादा खुटोड यांच्याचमुळे झाली. कारण जे काही झालं ना म्हणजे 2-3 दिवसात व्यवहार, ते सगळे पृथ्वीदादांचंच सगळं हे.
दादा कसे इन्व्हॉल्व नेमकं या गोष्टीत तुमच्या? दादा नातेवाईक आहे, मित्र?
हो दादा मोठे बंधू आहेत आमचे.
अच्छा, दादांनी हाच राजाच घेण्याचं का सजेस्ट केलं तुम्हाला?
एक माझ्याकडे एक बारका भाऊ घरी तुकाराम म्हणून आहे, त्याची खूप इच्छा आहे, एक वर्ष झालं चाललं आहे त्याचं की आपल्याला बैल घेतला तर राजाच घ्यायचा.
बर.
मी त्याला सांगायचो अरे इथपर्यंत आपलं नाही, कारण की आता जे 3-4 वर्ष जो संघर्ष करतोय ना एवढं खूप एकदम संघर्ष, म्हणजे दरवेळेस मैदानाला जायचं, 10 ते 20 हजार रुपये घालवायचे आणि घरी निघून यायचं. कुठं गटालाच मार्का, कुठं सेमीला मार्का. आणि हे पैसे मग मी एक विचार केला, 3-4 वर्षामध्ये आपले असेच पैसे गेलेले आहेत.
म्हणजे वायदीवर गेले.
वायदी मी आता त्या लोकांची नावं पण नाही घेणार, वायदी म्हटलं, आणि मी वायदी भरपूर जणांना दिलेली.
बर.
हो,
म्हणजे एक व्यावसायिक पद्धतीने खेळ केला तुम्ही आतापर्यंत असं म्हणता येईल, आणि करावा लागतो तो.
काय आमचा जेव्हा संघर्षाचा काळ होता तर खरंच आम्ही तेवढा संघर्ष केला म्हणून आमच्या आज मला राजा भेटला.
हां. पण राजामध्ये काय गुण पाहता तुम्ही, कसं बघता राजाकडे बघताना? कारण की इतकी मोठी खरेदी झाली, या खरेदीची चर्चा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर चर्चा या खरेदीची झाली, कसं बघता नेमकं राजाकडं?
राजा म्हणजे राजासारखाच राजा आहे. त्याने खरंच बैलगाडी क्षेत्रावरती आता म्हणजे राज्यच केल्यासारखं राजा आहे तो. त्यामुळं आणि आमच्या बारक्या भावाची इच्छा एक होती, घेतला बैल तो तोच घ्यायचा आपल्याला.
बर.
त्यामुळं शाकीरभाईचं माझं एक शिरवळच्या मैदानामध्येच एकदा भेटलो होतो आम्ही. तिथून नंतर आमचे एक 8-15 दिवसाला एक एक फोन व्हायचे. मग त्यावेळी शाकीरभाई म्हटले की ठीक आहे चालतंय, तुमचे बऱ्याच वेळा फोन आलेत आणि आपल्या बोलण्यातनं कधी चुकीचे शब्द कधी गेले नाही त्यांना.
बरोबर.
त्यामुळे शाकीरभाई म्हटले मी परत दादांना एकदा फोन करून विचारतो आणि आपण त्याच्यावरती चर्चा करू म्हटले.
कुठल्या मैदानात पळताना बघितलं राजाला तुम्ही अगोदर सगळं?
राजाचे बरेच मैदान पाहिलेली आहेत मी.
अच्छा.
आदत ज्यावेळेस एक नंबर केला होता 5 लाखाच्या मैदानाला आहे ना, त्या दिवशीपासून राजा हा मला आवडत होता आणि तो म्हणजे घ्यायचाच होतो मला डोक्यात डोक्यात.
डोक्यातच बसला होता तुमच्या. <clears throat> आता खरेदी विक्रीचा विषयावर येऊ नेमकं. आपण जी मुलाखत टाकली शाकीरभाईची, त्या मुलाखतीच्या खाली बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की ओरिजिनल किंमत. आणि काय होतं, ज्यावेळेस मुलाखत करतो आम्ही तर मुलाखत करणाऱ्याला म्हणजे जो यूट्यूबर आहे त्याला लोक प्रश्न करतात बाबा तुम्ही खरी किंमत सांगा.
न
आज 82 लाख रुपये ही मूळ किंमत आहे खरेदी.
81,81,000 रुपये.
81,81,000 रुपये मूळ किंमत आहे. पण तरी पण लोकांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही शाकीर भाईंना देता वेळेस 41 लाख रुपये दिले आणि सांगताना तुम्ही 82 लाख रुपये सांगतायत, त्याच्या मागचं गणित सांगा.
41 लाख रुपये दिले. म्हणजे पहिला व्यवहार केला आणि मग बैल दोघं ठेवला.
ओके, म्हणजे दोघांमध्ये खरेदी केली.
हो
बैल असं धरून चाला तो जाकीर भाईचा होता, खरेदी झाली शाकीर भाईची आणि सौरभ दादांची.
हो हो,
मग तुमच्या व्यवहारामध्ये तुम्ही जाकीर भाईला ते 41 लाख रुपये दिले.
41 लाख रुपये दिले.
आता कसं कसं धोरण राहणार नेमकं इथून पुढं? म्हणजे सांभाळायचा विषय तर शाकीर भाईचाच राहणार.
हो.
तुमच्या घरी कधी नेणार?
घरी 2 दिवसांनी, आज उद्या 2 दिवसात घरी पूजाला येणार आहे घरी.
बरं, अच्छा. निर्णय का बरं नेमकं अर्धा अर्धा ठेवण्याचा? अर्धा अर्धा ठेवण्याचा निर्णय का?
शाकीर, कारण की आमचे काही काम व्यवसायामुळं आम्हाला काही बैलाकडे जास्त लक्ष द्यायला जमणार नाही आहे. त्यामुळं आम्ही बैल त्यांच्याकडेच ठेवायचं, म्हणजे तिकडेच बैल राहील आणि त्याच्यावरती लक्ष राहील.
सांभाळण्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हो,
ते प्रॉपर सांभाळ करता त्याची खान?
प्रॉपर प्रॉपर प्रॉपर. तुम्ही आज तुम्हाला महाराष्ट्राला अनुभव असेल त्या राजाहूनच, ते त्यांचे तेवढे कष्ट आहेत आणि ते कष्टाचं फळ त्यांना भेटतंय.
राजा एक ज्या पद्धतीने चर्चेत आहे, राजा घाटाला जरी पडला तरी त्याची चर्चा होती आणि फायनल जरी राहिला तरी चर्चा होती.
100%.
आज तुम्ही बघितलं 2 महिन्यानंतर राजा बाहेर निघाला आणि राजाने एक नंबर केला. कुठलं मैदान होतं ते?
काटापूर,
काट पुण्या भागात होतं,
हां,
काटापूर आंबेगाव तिथलं
आंबेगावला.
आंबेगावच्या काठापूरच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि तिथून पुन्हा चर्चेत आला. मग एक हिशोबाने महाराष्ट्र असं पण बघतो तुमच्याकडं की 2 महिने सलग बांधून ठेवलेला बैल आणि तरी तो सौरभ शेटनी इतक्या मोठ्या किमतीत खरेदी केला.
त्या बैलाच्या मागं मी एक वर्षापासून आहे, 2 महिन्याचंच नाही पण एक वर्षापासून मी त्या बैलाचा स्पीड पाहतोय.
म्हणजे
सगळ्या गोष्टी बैलाच्या पाहिल्या आणि खरंच ज्यावेळेस एक नंबर केला होता त्यांनी पुणे भागात येऊन, मग आपल्या त्यांचं इकडे आपल्या इकडे येऊन महाराष्ट्रात येऊन त्या दिवशी पण बैल माझ्या मनामध्ये होता आणि तुम्हाला घ्यायचाच होता राजा.
आता <laughs> खऱ्या अर्थाने जर म्हणायला गेलं दादा तर फॉर्च्युनरचं स्वप्न होतं तुमचं.
हो,
फॉर्च्युनरचं स्वप्न सोडून तुम्ही बैल खरेदी केला.
फॉर्च्युनर घेतले असते तर ते फक्त माझं नाव गावापुरतं मर्यादित झालं असतं.
बरोबर,
हां, आणि तो माझं जे स्वप्न होतं फॉर्च्युनरचं ते आता राजा पूर्ण करून देईन मला.
नक्कीच. आता ती संधी चालून आलेली तुमच्याकडं, राजा दुसरा आहे आणि कळाला असेल तुम्हाला राजा दुसरा आहे म्हटल्याच्या नंतर मला तरी वाटतं 2 दिवसापासून फोन तुम्हाला चालू झाले असतील 9 तारखेच्या पायऱ्यासाठी.
हो, दुसरं आहे. हो हो, येतात फोन येतात, बरेच फोन येतात.
किती फोन झाले बरं याच्या अगोदर?
मी लिस्ट दाखवलं तर तुम्ही म्हणसाल खरंच एवढे फोन आहेत का, मी फोन उचललेले नाही आहेत.
याच्या अगोदर होते फोन तुम्हाला? 4 बैल तुमच्या दावणीला आहे, पायऱ्यासाठी तुम्ही लोकांना फोन करत होता.
नाही नाही, ह्याच्या अगोदर नाही कधीच फोन. हो हो, आम्ही आमचा लाडू एवढा पळत असून, आमच्या लाडूचे गुलाल असून सुद्धा आम्ही लोकांना फोन करत होतो.
आज लाडूचे पहिरे आम्ही इथून पुढं फोनवरती असं मा फोन गेल्यावरती पहिरे आम्ही 100% करणार.
किती बदल पडला? फरक?
खूप बदल, खूप बदल आजच ते जाणवतं इथं मैदानावरती आल्यावरती.
आता कसं नियोजन करणार बरं 9 तारखेचं जे आदत दुसरा मैदान आहे त्याच्यासाठी राजासाठी तुम्हाला भरपूर फोन येणार, कसं नियोजन करणार?
हो, पृथ्वीदादा आणि शाकीरभाई हे दोघं जण नियोजन.
त्यांच्यावर इतकं निर्भर राहण्याचं कारण दादांवर, पृथ्वी दादांवर?
हो, विश्वास तेवढा आहे आमचा. दादांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी आहे ना, ते काळ्या दगडावरची पांढरी रेषे.
वेळोवेळी नाव निघतंय ते. मागच्या मुलाखतीत पण शाकीरभाईच्या मुलाखतीमध्ये ती दादांचं नाव निघालं आणि अगोदर पण मी बघतो, मी त्या व्यवहारामध्ये होतो, अगोदर पण दादा इन्व्हॉल्व झाले होते आणि त्यांना नेमकं क्रेडिट देण्याचं कारण काय किंवा त्यांनी इतकं अंगावर घेण्याचं कारण काय या गोष्टी?
दादांचा शब्दच आजपर्यंत आम्ही कधी पडून नाही दिला, त्यामुळे दादा आपल्या कुठल्या पण व्यवहारात दादा सोबत असतात.
अच्छा, फक्त बैलाचंच नाही तर बाकीचा व्यवहार कुठला?
हो, बाकीचे पण आमचे काही व्यवहार आहेत ना, कायम दादांची मला साथ आहे, पाठीवरती हात आहे.
आता राजाचा जो प्रवास आहे हा अखंड चालू राहणार आहे. आतापर्यंत त्याची कारकीर्द महाराष्ट्राने बघितली, इथून पुढेही बघणार आहे. आज ह्या मैदानात आपण मुलाखत करतोय, तर मुलाखत तर मी करणार नव्हतो, कारण गाडी गटाला तिथं त्या ठिकाणी बाद झाली, फॉल झाली गाडी, बैल खालून सुटला ना, काय झालं नेमकं तिथं?
बैल खालून सुटला नव्हता त्यावेळेस, आम्ही नव्हतो तिथं आलेलो, आम्ही पोचलो नव्हतो त्या टायमिंगपर्यंत, इथं उशीर झाला आम्हाला यायला.
पण पण एक आशा असते, अपेक्षा असते माणसाला, कारण की इतकी मोठी खरेदी झाली,
नाही, संघर्ष हा माझ्या पहिल्यापासून आहे. मी खूप संघर्ष केला, त्यामुळे आजचं काय एवढं नाही.
कुठेतरी खचून जाण्याचा विषय.
नाही, खचून खचून जाणं आपल्या रक्तामध्ये नाही. खूप संघर्ष केलेले आहेत आपण पहिल्यापासून. आणि आमच्या भागात भाग तर बघतोयच महासंघर्ष, महामित्रपूर्व रोज आहेत, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये
आता ही सगळी गँग ही प्रत्येक मैदानात सोबत असते.
प्रत्येक मैदान सोबत असते.
बर
आमचा मोठाच भाऊ कालदास आप्पा गाटे झेंडा पंच आहे. आम्ही कंटिन्यू सगळी सोबत आमची टीम असते.
बर. हा मित्र परिवार आहे की नातेवाईक?
हां, अर्धे भाऊकी पण आहे, हे दाजी पण आहेत आणि हे सगळे मित्र आहेत.
बर बर, म्हणजे सगळेच लोक घरातलेच म्हणावं लागेल.
घरातले घरातले घरातलेच, म्हणजे जे आहेत ना ते सगळे घरातले आहेत.
दादा, व्यवहार कसा झाला हो सांगा ना एकदा. हा, कशी रक्कम दिल्या गेली, कसं प्रोसेस झाली नेमकं?
2 लाख रुपये आपण त्यांना कॅश दिले ते आणि बाकीचे आपण त्यांच्या अकाउंटला RTGS करून टाकलं ऑनलाईन की.
हां, online. अच्छा, म्हणजे व्यवहार करता वेळेस कुठली घासाघाशी, कुठला काही?
काय नाही काय नाही, दादांचा शब्दच असा होता तिथं ते एक गाऊन दोन तुकडे असले की दादांचा विषय असतो, त्यामुळे दोन शब्दात व्यवहार झाला.
हां, अच्छा. यांनी पण निर्णय घेता वेळेस जाकीर भाई, निर्णय घेताना घाई घाई झाली.
निर्णय आता दादावरच होता आमचा, सौरभ भाऊचा बी आमचा बी.
हां हां.
दादा पुढं आम्ही पण नाही बोललो आणि ते पण नाही बोलले. जे करतील दादा दोन्हीसाठी चांगलंच करतील आणि चांगलाच निर्णय घेतला त्याने.
किती दिवस झाली खरेदी विक्री होऊन?
1, 2, 4 दिवस झाले बस.
आता या 2-4 दिवसात सगळा प्री प्लॅन केला होता तुम्ही या मैदानात गाडी गोलाला ठेवण्यासाठी.
हो ना, पण काय आपलं नशीब, आपल्यामुळं चूकभूल झाली.
कुठला कुठला पायरा होता आज?
मेहरबान होता, चांगली गाडी पळत होती, पण काय आमच्यामुळं थोडीशी चुकी झाली.
एक मैदान आठवतं का तुम्हाला, चिमण्याचा आणि बैजाचा पायरा होता?
हा, बस तीच चुकी आज झाली अजून.
त्याच व्यक्तीसोबत का?
<laughs> असं झाली चुकी, जाऊ द्या.
तीच व्यक्ती निवडली, पृथ्वीदादाच आहे आज पण.
<laughs> हो.
सौरभ शेठ सोडा, पण पृथ्वीदादाच आहे.
हा, आता एक चुकी झाली.
मग तीच तीच व्यक्ती का निवडली?
नाही, चालू राहते चुकी, काय मग.
काय कसं काय काय झालं नेमकं घाटामध्ये?
काही नाही, सुट्टीला थोडीशी गडबड झाली आमच्याकडून. पुढल्या मैदानात सुधरू आता, काही नाही.
आता कसं नियोजन राहील? कधी कधी नियोजन असेल आता?
आता 9 तारखेला.
बरं, फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये.
हां, मोठ्या मैदानात.
बरं, दाजी सांगा काहीतरी.
काय आता आम्ही जे केलं त्या दादाच्या सपोर्टसाठी, तर कधी पण आम्ही अहोरात्र आहे.
तुम्ही साले मेवणे?
हां, चालेल म्हणून.
तुम्ही लहान वाटता.
हां, मी बारीक आहे.
तुम्ही लहान आहे, मोठे?
हां.
बरं, आता कसं कसं बघता, इतकी मोठी खरेदी झाली, तुमच्या घरी आहे का बैल?
नाही, जे काय आहे ते दादापाशी. आपल्याकडे गायांचा गोठा आहे.
अच्छा, किती गाई आहे?
गाई आहेत 20-22 गाई.
मग दुधाचा व्यवसाय?
दुधाचा व्यवसाय, शेतकरी बाकी.
बरं, आता इतका मोठा हे झाला, खरेदी विक्रीचा विषय झाला, इतकी मोठी खरेदी झाली, तुम्ही बघत होते राजाचा पळा अगोदरपासून?
हां, ते दादांनी पाहिलं होतं, मला बोलले होते. त्याच्यानंतर बघितलं. आता इथून मागं तर आम्ही तर दादाच्या फक्त पाठीमागं तर आहेच बघसपर्यंत.
बरं.
आपल्याला त्यातले पारख नाही. मला फक्त बोलले करायचे तर ठीक आहे दादा.
तर नक्कीच मित्रांनो, दादांची दावण बघणं गरजेचं आहे, दादांच्या गोठ्यावरची मुलाखत बघणं गरजेचं आहे, कारण की आज राजाचं नाही, त्या राजाच्या पाठीमागं जे चार नंदी, कुठले कुठले दादा, नाव सांगा ना एकदा परत.
वीरा, लाडू, सर्जा आणि बिंगी.
या चारही बैलांना राजासोबत गुलाल गरजेचे आहे आणि आज राजा जर गुलालात राहतो तर 100% राजाची सावली कुठेतरी त्या चारही बैलांवरती पडणार आहे. राजासह दादांच्या गोठ्यावर जेवढे बैल आहे तेवढ्या बैलांचा गोठा पाहणं इंटरेस्टेड राहील, कारण की पुण्यामध्ये कुठं आहे दादा?
पुण्यामध्ये कोंढवा.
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 बरं, तर शहराच्या जवळ गोठा आहे, त्याच्यामुळं गोठा बघणं उत्सुकतेचं असेल, कारण की इतकी मोठी खरेदी व्यक्ती एखादा करतोय तर त्याच्यामागे पार्श्वभूमी नेमकं काय आहे ते गोठ्यावरती गेल्यावर समजाल. त्याच्यामुळं आजची मुलाखत होती तर ही केवळ फक्त राजाच्या खरेदी विक्रीविषयी होती. लवकरच दादांची मुलाखत आपण गोठ्यावरती घेऊ. धन्यवाद. जय शिवराय.